मी आज इथे बनवणार आहे भरलेली भेंडी आणि शेवग्याच्या शेंगेची आमटी. रेसिपी खूप सोपी आहे, आपण घरी नेहमी बनवतो त्याचप्रमाणे मी ह्या दोन्ही रेसिपी बनवलेल्या आहेत. अगदी सिंपल आपल्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्ये ही रेसिपी बनवली आहे. त्याच्यासोबतच हा राईस बनवलेला आहे. तुम्ही राईससोबत, चपातीसोबत, कशासोबतही ही भाजी खाऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडल्यास तर रेसिपीला एक लाईक करा. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मार्केटमधून शेवग्याच्या शेंगा आणलेल्या होत्या, त्या घेतलेल्या आहेत. इकडे ह्या कधीतरीच भेटतात. शेवग्याच्या शेंगाचे भरपूर चांगले बेनिफिट्स आहेत. तुम्हाला कधीही भेटले तर तुम्ही ह्याची नक्की भाजी बनवू शकता. यात आपल्याला ह्या शेंगा धुवून कट करून घ्यायच्या आहेत. सर्व शेंगा एकसारख्या आपण कट करून घेऊया. शेवग्याच्या शेंगा आपल्या हेल्थसाठी खूपच चांगल्या असतात, त्यामुळे तुम्ही लहान मुलांना पण तुम्ही देऊ शकता. याचे खूप चांगले बेनिफिट्स आहेत. जर ते तिखट खात नसतील तर तुम्ही अशाच शिजवून मीठ आणि हळद घालून शिजवून त्यांना देऊ शकता किंवा त्याचं सूप बनवलं तरी चालेल. इथे आता सर्व शेंगा मी कट करून घेतलेत, पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवलेले आहेत. आता ह्याच्यासाठी मी डाळ शिजवून घेणार आहे. इथे ह्या शेंगा मी डाळीमध्ये मिक्स करून शिजवून घेणार आहे. तुम्ही कशा पद्धतीने ही भाजी बनवता मला कमेंट करून सांगा. इथे आता एक छोटी वाटी मी तुरीची डाळ घेतले, अर्धा वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता ह्या डाळी आपल्याला पाण्याने एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण आता जे चिरून घेतलेली शेवग्याची शेंग होती ती मिक्स करून घेऊया. मी आता हे गॅसवरतीच शिजायला ठेवणार आहे. तुम्हाला जर कुकरमध्ये ठेवायचं असेल तरी ठेवू शकता, पण कधी कधी कुकरमध्ये खूप जास्त शिजलं जातं, त्यामुळे इथे मी पातेल्यामध्ये शिजवत आहे. अर्धा चमचा इथे हळद घालून घेतलेली आहे. इथे मी एक चमचा मीठ घातलेलं आहे. पातेल्यात पण शिजण्यासाठी याला जास्त काही वेळ लागत नाही. एक पंधरा ते वीस मिनिटं डाळ आणि शेंगा शिजून होतात. आता हे शिजायला ठेवलं आहे तोपर्यंत इकडे आपण साईडला भेंडी कट करून घेऊया. मी इथे भरलेली भेंडी करणार आहे. भेंडी इथे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली होती आणि जर मोठ्या साईजच्या भेंडी असेल तर दोन पार्टमध्ये अशा कट करून घ्यायच्या आणि जर तुमच्याकडे खूप छोट्या भेंड्या असतील तर तुम्ही नाही कट केलं तरी चालतील. वरचा देठ आणि खाली फक्त कट करून घेतलं तरी चालेल. इथे मी ह्या पावशेर भेंड्या घेतलेल्या होत्या. सर्व भेंड्या आता आपण कट करून घेऊया. त्यासाठी इथे मला शेंगदाणे लागणार होते, तर इथे मी थोडे शेंगदाणे भाजून घेत आहे. चांगले आपल्याला करपूस शेंगदाणे हे भाजून घ्यायचे आहेत. त्याचा आपल्याला नंतर कूट बनवून घ्यायचा आहे. शेंगदाणे इथे आता भाजलेले आहेत. आपण डाळ बघू शकतो, डाळ पण आता चांगली शिजलेली आहे आणि यातला शेंगा पण एकदम चांगला शिजलेल्या आहेत. गॅस आता इथे बंद करून घेऊया. आणि आता इथे भेंडी मी कट करून घेतलेली होती, त्याला मधून आपल्याला एक कट मारून घ्यायचा आहे. आपल्याला ते भरलेली भेंडी करायची आहे, त्यामुळे आपल्याला हा मसाला मध्ये भेंडीमध्ये घालायचा आहे. त्यामुळे आपल्याला हळूच एका साईडने आपल्याला फक्त कट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आता सर्व भेंड्या इथे मी कट करून घेणार आहे. बघू शकता इथे आता सर्व भेंड्या इथे मी कट करून घेतलेल्या आहेत. खूप जास्त कट करायचे नाही तर दोन्ही साईडून कट होते. आता इथे आपण मसाला बनवून घेणार आहे.
त्यासाठी आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते थंड करून आता घेतलेले आहेत. आठ ते दहा इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक चमचा इथे जिरा घातलेला आहे, एक चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा इथे मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा इथे हळद घातले, दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, एक चमचा इथे मी आमचूर पावडर घातलेले आहे, ती ऑप्शनल आहे, जर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आता आपल्याला हे सर्व एकसारखं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्त पण बारीक करायचं नाही, पल्स मोडवरती तुम्ही थोडंसं ऑन ऑफ करू शकता. शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसर असेल तर छान लागतं भेंडीमध्ये. आता इथे बघू शकता इथे मी बारीक केलेला आहे. मसाला तर आपला हा तयार झालेला आहे. आता आपल्याला हा मसाला भेंडीमध्ये घालून घ्यायचा आहे. खूप जास्त पण इथे मी बारीक केलेला नाही. आता हा सर्व मसाला आपण भेंडीमध्ये घालून घेणार आहोत. इथे मसाल्यामध्ये इथे एक चमचाभर इथे मी तेल घातलेलं आहे. तेल घालून आपल्याला मसाला एकसारखा इथे तेलामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता आपण हा मसाला भेंडीमध्ये घालणार आहोत. मसाला छान एकसारखा मिक्स झालेला आहे. आता मी जसं दाखवते त्याप्रमाणे आपल्याला सर्व भेंडीमध्ये हा मसाला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला थोडा थोडा मसाला ह्या भेंडीमध्ये आता इथे घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आता सर्व मसाला आपल्याला थोडं थोडं करून ह्या भेंडीमध्ये घालून घ्यायचा. इथे मी आता सर्व मसाला भेंडीमध्ये घालून घेत आहे. तुमच्याकडे पण अशी भरलेली भेंडी करतात का मला कमेंट करून सांगा आणि कोणाकोणाला ही भेंडी आवडते तेही मला सांगा. मसाला हा भरण्यासाठी थोडासा टाईम लागतो, एक दहा ते पंधरा मिनिटं लागतात. पण अशा टाईपची भेंडी खायला खूप छान लागते, एकदम टेस्टी लागते. तुम्ही पण ही भेंडी नक्की ट्राय करून बघा. इथे आता भेंडीमध्ये सर्व मसाला माझा घालून झालेला आहे. आता आपल्याला ह्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये इथे एक दोन ते चार चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आणि तेल घातल्यानंतर फक्त तेल थोडंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. एक चमचा इथे जिरा टाकलेला आहे. त्यानंतर आता आपण हा भरलेली भेंडी होती ही याच्यामध्ये घालून आपल्याला फक्त ही एक पंधरा ते वीस मिनटं फक्त ह्याला भाजून घ्यायची आहे. तेलामध्ये ही भेंडी आता आपल्याला एकसारखी परतून घ्यायची आहे. इथे थोडासा मसाला शिल्लक राहिला होता तो इथे मी मसाला हा सर्व घालून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला याला झाकण लावून एक दहा ते पंधरा मिनटं ही भेंडी आपल्याला चांगली शिजू द्यायची आहे.
साईडला इथे मी राईस बनवण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपल्याला शेवग्याच्या शेंगेची आमटी बनवायची आहे. त्यासाठी इथे मी एक का एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. इथे मी टोमॅटो सर्व एकसारखं बारीक करून घेतलं. त्यानंतर थोडंसं लसूण घेतलेलं आहे. लसणाच्या आपल्याला एक चार ते पाच पाकळ्या घ्यायच्या आहेत. फोडणीसाठी इथे कढीपत्ता घेतलेला आहे. एका पातेल्यामध्ये आता दोन ते तीन टेबलस्पून आपल्याला तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये पण आपल्याला एक चमचा जिरा आणि एक चमचा मोहरी टाकून घ्यायची. त्यानंतर आता आपण हा कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता टाकल्यानंतर मोस्टली झाकण लावून ठेवा, नाहीतर बाहेर सगळं तेल उडलं जातं. आता इथे मी लसूण बारीक चेचून घेतलेला होता तो घातला. एक अर्धा चमचा इथे हळद घातली, थोडासा हिंग घातला. हा मसाला आता आपल्याला तेलामध्ये एकसारखा भाजून घेऊया. लसूण चांगला भाजल्यानंतर इथे आता मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. घरगुती कांदा लसूण चटणी आहे ती घातलेली आहे इथे. चटणी चांगली तेलामध्ये भाजल्यानंतर इथे आता आपण जो टोमॅटो कट करून घेतला होता तो घालूया. टोमॅटो आपल्याला तेलामध्ये एकसारखा भाजून घ्यायचा आहे. एक पाच मिनटं आपल्याला टोमॅटो एकसारखा मऊ होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. टोमॅटो भाजण्यासाठी एक पाच मिनटं झाकण लावून ठेवलं तरी चालेल इथे. टोमॅटो आता मी इथे चांगला भाजलेला आहे. त्यानंतर आता आपण ही डाळ शिजवलेली होती ती आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मसाल्यामध्ये आता ही डाळ एकसारखी मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये अजून जास्त पाणी हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी घालू शकता. किती पातळ आणि किती घट्ट हवं याच्यानुसार तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आता इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ अगोदर पण घातलेलं होतं त्यामुळे मीठ तुम्ही चेक करूनच घालू शकता. आपल्याला आता ह्याला उकळी येईपर्यंत एक पाच ते सात मिनटं फक्त उकळून द्यायचं आहे. गॅसचा फ्लेम एक मीडियम ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवरती एक पाच ते सात मिनटं ही आमटी उकळून घेऊया. इथे आता आपला सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे. शेवग्याची आमटी झालेली आहे, भेंडी तयार झालेली आहे, राईस बनवून झालेला आहे. भेंडी पण तुम्ही बघू शकता, भेंडी पण झालेली आहे. भेंडी पण बनवण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. एक दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही भेंडी भाजून होते. आता आपण इथे सर्व करून घेऊया. तुम्ही याला चपातीसोबत पण खाऊ शकता किंवा राईससोबत पण खाऊ शकता. आपलं आता हे सिंपल घरगुती जेवण एकदम तयार आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशा टाईपची रेसिपी बनवता का तेही मला सांगा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.